रायगड म्हणजे प्रेम आहे रे बाबा.
रायगड म्हणजे प्रेम आहे.
प्रेम आहे. किती काय कर, मन भरतच नाही. तू किती वेळा, 10 वेळा ये, 20 वेळा ये. आल्यासारखं वाटतं की पहिल्यांदा झालं काय.
तर कसेच मग भावांनो, मी कुणाल संजय मांडवकर. तर आज दिनांक 5 जून. तर आज मी जाते रायगडाला भेट द्यायला. तर चला आता आपण लवकरात लवकर जाऊया घनसोली स्टेशनला. तिथून आपला मित्र तन्मय भेटणार आहे आणि मग पुढचे आपले मित्रमंडळी काय भेटतील आणि मग आपल्या पुढच्या वाटचालीसाठी सुरुवात करूया. तर चला आता आपण लवकरात लवकर जाऊया सरळ घनसोली स्टेशनला. तर भावांनो, जसं बोललेलो मी घनसोली स्टेशनला उतरलो आणि आता पहिले आपल्याला तन्मय भेटेल. तर तन्मय बघा तिकडे उभा आहे. त्यानंतर आपण त्याच्या काकाच्या इकडे जाऊ. काय कसं आहे?
ठीक ठीक.
चला आपण रायगडवर भेटूया.
चला आता सरळ भेटूया आपले जेव्हा सगळे मित्रमंडळी येतील तेव्हा. तर आता खूप शोधून शोधून तन्मयचा काका भेटलेला आहे, नितीन काका. काय बोलतो, कसं आहे बाबा? आता फायनली आम्ही निघालोय आणि आता मी सरळ तुम्हाला भेटतो रायगड.
आपण जाऊ त्या सीट आहे.
ते गाणं कुठलं होतं?
स्वराज्याचं तोरण.
तर आता वाजले 9 आणि आता आम्ही या हॉटेलला थांबलेलो आहे. तर आता आम्ही इथून जेवतो आणि मग पुढे जातो. तर चला आता आपण पुढे जाऊया. तर हे सगळे आपले मित्रमंडळी तुम्ही बघू शकता. तर आता आपण उतरलो आहे प्रवेशद्वाराच्या इकडे आणि इकडे आपला निखिल भाऊ बघा कसे मेहनत करतोय. तर प्लीज त्याला सपोर्ट करा. मी तुम्हाला त्याचं चॅनल देतो आणि जर तुम्हाला त्याच्याबद्दल काही किल्ल्याबद्दल काही माहिती विचारायची असेल तर त्याला कमेंट करा, DM करा, मग तो तुम्हाला माहिती देईलच. आणि तुम्ही बघू शकता आता आम्ही इथे या साईड लावले आणि आता आमच्या अर्टिगा पुढे लावलेले आणि आता आम्ही पटकन बसून डायरेक्ट पायथ्याशीच तुम्हाला भेटतो. <laughs> तर भावांनो, आमची गाडी पुढे आणि आम्ही चुकून या अर्टिगात बसून गेलेला आपला भाऊ.
अरे
दोन्ही अर्टिगा डायरेक्ट चढून गेला. तर भावांनो, आता वरती आम्हाला कोणाला जाऊन दिलं नाही आणि इथे सर्व पार्किंगला गाड्या लागल्या. तर तशी आपली पण गाडी इथे पार्किंगला लागली आणि आता आम्ही वाटतं इथून बसने जाणार आहे पुढे. तर चला लवकरात लवकर बसमध्ये जाऊया आणि मग भेटूया डायरेक्ट रायगडाच्या पायथ्याशी. मी बसमध्ये बसलो आहे आणि बसमध्ये तुम्ही बघू शकता किती कमी जाणे. इथे पुढे 4-5 पोरं. एक मिनिट.
पुढे 4-5 पोरं आणि पाठी आपली सगळी गँग आहे. आणि सोय खूप चांगली केलेली आहे. म्हणजे किती 4-5 जण असेल तरी एक अख्खी बस जाते. ही सोय खूपच चांगली आहे. बघूया आता सरा जेव्हा पायथ्याशी पोचू तेव्हा आपण चालू करू. तर बघू शकता आपली बस आपल्याला इथपर्यंत पायथ्याशी सोडले आणि तो बघू शकता आपला रायगड किल्ला. तर चला आता पटापट आणि मोफत आम्हाला बसने सोडलेलं आहे.
मागे मागे नको राहू.
आपण रायगडच्या पायथ्याशी पोचलेलो आहे आणि ते तुम्ही बाईकवरचा सेटअप बघू शकता.
ह्याचीच खायच चालू कर ना माझ्या फ्रेमवर थोडा.
तो बघू शकता गाडीवरचा महाराजांचा सेटअप. पुढे पण बघू शकता एक मस्त सुंदर अशी तोफ लावलेली आहे.
ओके एकदम ओके मी ओके.
आता आपण इथून सुरुवात केली आहे चढायची. जय जय बाबा महादेव महादेव.
अरे तुका ओळखून येतं लगेच, धुवा येतो.
कसला धुवा आहे? आग लागले कुठं? आमच्या घेतो का जयश्री आमचा डोक्याला बांधायला? लाखन कोणी घेतो लाखन.
अरे सगळे
हो आहेत आहेत आपले सगळे.
बंद कर बंद कर.
प्रेझेंट की
एक
माघारी तू गाडी पार्किंग लावली.
हा हो.
फ्री आहे ही बॉटल फ्री होती.
हो हो माहिती आहे, मी तुला आधीच दिलं ना.
आता घेतलीस प्यायला.
तर चला आपण आता गड चढायला सुरुवात केलेली आहे. हा एक मिनटं.
काय काय 3 दिवस झाले.
निखिल ना, निखिल ना,
हं? चला गाणी.
निखिल बाबा, हा कितवी फेरी असेल तुझी गडावर?
हा भाई, माझी आता ही सहावी आहे. हा,
सहावी फेरी.
याच गडावर
त्या सहावी आहे. आम्ही दरवर्षी
पहिल्यांदा आलोय.
दरवर्षी मे म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात पहिले 2 वर्ष, मागचे 24 आणि ते 23 तिथून स्टार्ट केलं. 1 जानेवारीला रायगड जायचं म्हणजे जायचंच. आणि ह्याच्या पुढं पण ती वारी कंटिन्यू राहणार. पुढच्या वर्षी सुद्धा 1 जानेवारी 2026ला सुद्धा आम्ही रायगडला येणार.
हा चांगलं आहे. अशीच नवीन नवीन सुरुवात करत राहा. पुढच्या वाटचालीसाठी खूप सपोर्ट आहे आपला.
बाय बस काय,
तर आपला हाडाचा हे कुठे काय?
लाईक करा, सबस्क्राईब करा. हाडाचा ट्रॅकर मागायचं.
हा हाडाचा ट्रॅकर कुठे? तुझी किती वारी आहे इथली?
माझी आठवी वारी आहे.
रायगड म्हणजे प्रेम आहे रे बाबा, प्रेम आहे.
रायगड म्हणजे प्रेम आहे.
किती काय कर, मन भरतच नाही. तू किती वेळा, 10 वेळा ये, 20 वेळा ये. आल्यासारखं वाटतं की पहिल्यांदा झालं काय.
<laughs> मग पहिल्यासारखाच जोश आहे आता पण ना?
पहिल्यासारखंच राहणार.
मन काय भरत नाही.
मग काय भरत नाही. चला अजून आता तर सुरुवात केली आम्ही. हा झाली झाली माझी सुरुवात इथून झालेली आहे. <laughs> भावांनो, किल्ल्याला दगडीला लावायला जो चुना बनवायचा तो तुम्ही बघू शकता, ह्या प्रकारे बनवला जात होता. तर आपल्याला या टायमाला एवढं एक्सप्लोअर करायला भेटणार नाही आहे, पण जेवढं पण कवर होता येईल तेवढं मी कवर करायचा प्रयत्न करेन. तर बघू शकतो इथे चुना कसा बनतो. चला आता आपण जाऊया पुढे.
चलो थांबू. अरे अरे, थांबल्यावर जमला. कंटिन्यू एकदम आता कंटिन्यू म्हणजे थांबायचं म्हणजे एकदम
कंटिन्यू.
कंटिन्यू कंटिन्यू.
मध्ये कंटिन्यूच एकदम.
कोण दमलाय? अरे कोण दमलं?
हा, दमलं नाही हा बोलतो, दमलं, थांबल्यावर दम लागतो. आता कंटिन्यू आपण डायरेक्ट महादरवाजा. हा
जय. तर हा नाणे दरवाजा
मित्रांनो, आता आम्ही
बघू शकता, हा नाणे दरवाजा
या दरवाजाचं बांधकाम 90% आता सगळी कव्हर झालं. मागच्या टायमाला आपण आलो तिथे.
तू बघू शकतो इथं मस्त छोटं केळीचे खांब लावलेले आहे.
तर वाटतं इथं आपली पब्लिक थकलेली आहे. मी वरती गेलेलो, परत चार पावलं खाली आणि तन्मय वाटलंच की तन्मय थकेल. काय यार काय आहे?
थांब रे जरा, आरामात जाऊ.
तसं माझी हालत पण तुम्ही बघू शकता, पण ठीक आहे, आपण चार्ज आहे. खाली बघू शकता आणि पुढे मस्त गाणी लावलेत, म्हणून आम्हाला चढायला पण जोश होतो जास्त.
इथून सोडा, इथून तिथं सरळ कोणतं इथून सोड, तिथून दगड आहे ते.
चला जोश, आओ जोश. ऐसा चलो चलो, बहुत बड़ा पडला वाटला नंतर.
तर आता आपण मुख्य मेन दरवाजाच्या इथे पोहोचणार आहोत. जरा थांबलो, दम लागले म्हणून. तर आता बघू शकता, मस्त असा सुंदर असा झरा वाहतोय. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो.
जरा थंडावा निर्माण झालेला आहे. ही पावसाळा चालू होण्याची
हाय हाय, तो उतरला नाही खाली, गेला दोन दोन पण. ऑडिओमध्ये काढली का? कंटिन्यू चालू नको ठेवू, फुल स्टोरेज समोर.
आणि आता आपण आलोय मुख्य दरवाजाच्या. थोडंसं दम लागलं. पायऱ्या बघू शकता.
पहिल्यांदा असं हे पुरा 70.
नो, फायनली आम्ही पोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही तिथे आपला रायगड.
ये मग खाली त्या.
मी आता वरती जाईल आणि मग प्रॉपर तुम्हाला दाखवतो. चला आता आपण पटापट वरती जाऊया, नाही तर मी राहायचो मागं. आता आम्ही गडावर आलो आणि पहिलेच श्री शिरकाई देवीचं मंदिरात दर्शन करायला जातो.
श्वास घेतो पहिले, वाटल्यास तर आपण 10 मिनिटं अजून थांबू. पडता काम नाही बाळा. घे भाऊचा फोटो.
तर बघू शकता, जर आम्हीही लवकर आलो असतो तर आम्हीही इथे तुम्हाला झोपलेलं दिसलो असतो. आणि इथे बघा, इथे महाराजांची एक मस्त मूर्ती आहे. या साईडला जाऊया जरा, थांबा. आपले भाऊबंधू काय बोलतायत ते बघू आणि मग पुढच्या वाटचालीला सुरुवात करू.
यश मोहोळ, यश मोहोळ मुठा.
तर हे तुम्ही बघू शकता, हे बाजारपेठ आहे आणि आता आम्ही समाधीच्या इथे जातोय. बघू तिकडे आम्हाला थांबायला जागा भेटली तर.
इकडे बाजारपेठ आणि
ते बघू शकता बाजारपेठ. आता हे टेंट बिंट बांधलेत ना, म्हणून जरा हे, नाहीतर मस्त वाटलं असतं. म्हणजे काय दिसलं नसतं, बट टेंट आहे ना म्हणून.
बसलेला नागोबा.
तर आता आम्ही इथं आता चादर टाकल्याने इथं आम्ही जरा वेळ आता बसतोय. त्यानंतर मग सकाळ सकाळी उठून आम्ही जाऊ. तू बघू शकता, इथे सगळीकडेच टेंट टेंट, माणसं सगळी झोपलेली आहेत. सगळीकडेच टेंट बांधलेले आहेत.
इकडून झोप लागली तर गडगड गडगड खाली खाली डायरेक्ट.
<laughs>
टाइम झाला.
ते तुम्ही आता बघू शकता आपली माणसं सगळी कशी, आपले मित्रमंडळी बघा कशी झोपलेली. आपला तन्मय भाऊ बघा. इथे फक्त आपले दादा जागा आहे आणि आपला भाऊ जागा आहे तिकडे. तो पण या लोकांची शूट घ्यायला बघतोय.
सेंट्री, सेंट्री, सेंट्री.
सेंट्री.
इनके रखवाला, इनके रखवाला.
राखणदार आहे.
राखणदार, सेंट्री.
इथे तुम्ही बघू शकता. तर आजचा व्लॉग इथपर्यंतच, फर्स्ट पार्ट इथपर्यंतच. आणि चला आता मग तुम्हाला डायरेक्ट सेकंड पार्ट सकाळचा भेटतो. व्हिडिओला ज्यांनी पण लाईक नसेल केलं, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सेकंड पार्ट आता मी डायरेक्ट तुम्हाला सकाळचा दाखवतो, तर वाट बघा सेकंड पार्टची, तोपर्यंत बघत राहा.